तर आज भावांनी माझ्या बहिणीनं व्हिडिओ जर लेट चालू केला आहे. आमच्या मॅडमांना नाश्त्याला बघा दूध आणि बिस्किट दिले. मॅडम आमच्या नाश्ता करत बसल्यात. मॅडम हाय करा. हाय साहेब, हाय, गुड मॉर्निंग.
हाय.
चांगला आहे ना हो नाश्ता?
नाही.
काय <laughs> काय हाय काय
हाय की. दूध बिस्किट. दूध बिस्किट.
पाईक देऊ का तुला? पाईक देऊ का तुला?
नको.
नको, बरे आहेस ना हो?
हाय.
हाय, मोठ्यानं बोल दादा.
हाय. हाय.
हाय या कसा कसा आवाज दणका विषय की नाही, कोण म्हणाल काय आजार आहेत आमच्या आई साहेब. तर भावानं आणि माझ्या बहिणीनं विषय असा की नाही, मी परवा एक व्हिडिओ टाकलेला की सबस्क्रायबरांच्या कमेंटचा रिप्लाय मी व्हिडिओ करून देणार. आज ते तोच व्हिडिओ मी करणार आहे. काल आपल्या भरपूर ताईंनी भावानी मेसेज केला, कमेंट केल्यात आपल्याला की प्रश्न भरपूर विचारलात आपल्याला कमेंट करून काल. त्याच कमेंटचा आज आपण रिप्लाय देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी या व्हिडिओतनं देणार आहे. त्या हेमांगी ताईनं आपल्याला काल कमेंट केलेली, समाधानी राहण्यासाठी काय करावे, मनासारखे होत नसेल तर काय करावे आणि भीती जाण्यासाठी काय करावे. तर मला सगळ्यात आधी सांगायचं आहे भावानो आणि माझ्या बहिणीनो, समाधानी राहण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे माहिती आहे काय? आपल्या आयुष्यात जे दुःख आहे की नाही ते पहिला विसरायला शिका. कारण दुःखाचा जेवढा विचार कराल तेवढं तुम्ही समाधानी राहू शकणार नाही. आणि भीती घालवायची असली तर काय करायचं सांगतो तुम्हाला. एक तर जी गोष्ट आपल्या आयुष्यात चालल्या वाईट गोष्ट, त्या गोष्टीचा विचार करणं बंद करायचं आणि मनाची आपली तयारी ठेवायची, ह्या गोष्टीला मी सामोरच जाऊ शकतोय आणि ही गोष्ट मी पूर्ण करू शकतोय अशी तयारी ठेवायची मनाची.
आज नाही तर उद्या.
आज नाही तर उद्या आपलं चांगलं होणारच आहे. त्यामुळं कसं आहे माहिती आहे काय, एक प्रकारची भीती येऊन जाते, बाबा माझ्याच आयुष्यात असं का चाललंय, माझ्याच आयुष्यात अडचणी का आहेत, माझ्याबरोबरच असं का घडते. ह्या गोष्टींचा विचार ज्यावेळेला तुम्ही बंद करताय त्यावेळेला भीती आपोआप सगळी मनातून निघून जात्या. आणि दुःख जर विसरायला शिकला तर समाधानी तुम्ही राहतायच. आणि मनासारख्या गोष्टी जर होत नसल्या तर काय करायचं सांगतो तुम्हाला. हाताची पाची बोटं सारखी नसतात, प्रत्येकाच्या लाईफमध्ये काहीतरी वेगवेगळ्या अडचणी असतात. त्यामुळं आपण जी लाईफ जगतोय की नाही तसं जगायचं काही जणांची स्वप्न पण असतात. मग त्यामुळं आपण जे जगतोय त्यात समाधानी राहायला शिका. ज्या गोष्टी तुमच्या मनासारख्या होत नाहीत की नाही त्या गोष्टींसाठी काय करायचं माहिती आहे काय, आता एखादी गोष्ट जर तुम्हाला करायची आहे आणि ती तुमच्या मनासारखी होत नसली तर थोड्या वेळासाठी त्या गोष्टीला सोडून द्यायचं आणि अशी गोष्ट करायची की ज्या गोष्टीत आपलं मन रमते. काल काय मी काय म्हणाल तुम्हाला, अशी गोष्ट करायची ज्या गोष्टीत आपलं मन रमते. अशी गोष्ट करायची नाही की जी आपल्या मनासारखी होतच नाही, ती थोड्या वेळासाठी लांबच ठेवायची. म्हणजे काय होते, ते डोक्यातून विचार निघून गेला, आपण माइंड फ्रेश झालं, आपण एक आपल्या मनात एक चांगला विचार येतोय, सुविचार येतात मनात, मग आपण एक माइंड फ्रेश होते आणि आपण नव्या उमेदीनं आपण काम करायला चालू करतो. त्यामुळं समाधानी राहायचं असेल तर दुःख विसरायचं, बाजूला ठेवायचं, दुःखाचा विचार करायचा नाही. सुख आणि दुःख ह्या नाण्याच्या दोन बाजू आहेत, ते एक ना एक दिवस आपल्या आयुष्यात येणारच आहेत. त्यामुळं आहे त्या परिस्थितीत तुम्ही समाधान राहायला शिकला आपोआप तुमचं आयुष्य सुंदर होते भावांनो. दुसरा कमेंट आपल्याला अशी आलती, या राणीताईची कमेंट आलती की घरी दोघंच असतं का, दुसरं कोण नसते का म्हणून. तर भावांनो आणि बहिणींनो तुम्हाला एक सांगतो, आम्ही तिघंजण आहे, मी, दादा आणि मम्मी. पहिली गोष्ट म्हणजे मी आईची जी सेवा करतोय ती फक्त दाद्यामुळं, कारण तो दिवसभर कामाला जातोय, त्याच्या जीवावर सगळा खर्च चालला आहे म्हणून. आणि म्हणूनच मी काय म्हणतात निर्भयपणे आईची सेवा करू शकतोय घरात बसून. कारण घरातला आईसाहेबांचं दवाखान्याचा खर्च, मेडिकलचा खर्च, खानावळ आली, घर भाडं आलं आणि एक्सेट्रा एक्सेट्रा काय असेल ते सगळं दाद्याच्या जीवावर चालते. त्यामुळे आम्ही तिघंजण राहतोय, आम्ही दोघं राहत नाही हे पहिला सांगतो. कारण ब बऱ्याच जणांचं असं होतं की नाही, तर त्यांना असं वाटतं की आम्ही दोघंच राहतोय, तसं नाही. ते दिवसभर कामाला जातोय सकाळी आठपासून संध्याकाळी आठपर्यंत, त्यामुळे ते व्हिडिओमध्ये त्याला मी घेऊ शकत नाही आणि त्याला आवडत पण नाही. तो काय म्हणते मला, तुमचं तुम्ही काय असेल ते दोघंजण करा, तुमचं चालू द्या, मला काय त्यात घेऊ नका, माझं माझं काम चाललंय. त्यामुळं आम्ही तिघंजण राहतोय हे आपल्या राणीताईच्या प्रश्नाचं उत्तर. आणखी एका ताईने मला कमेंट केलेली, पण ती कमेंट मला काही सापडली नाही, त्यामुळे मी इथं लावत नाही आहे. <clears throat> काय कमेंट केली ते म्हणते ना, तुम्ही तिघंच असता का आणि तुमचे नातेवाईक कोण नाहीत का? तर मला ताई तुला एक सांगायची गोष्ट कसं असते माहिती आहे काय, ज्याच्याकडे पैसे आहे की नाही नातेवाईक फक्त त्याच्याकडेच जाते. गरीब लोकांना नातेवाईक कोण नसतात, नातेवाईक असतात पण वाईट वेळेत कोण साथ देत नाहीत. त्यामुळं कसं आहे, आपल्या वाईट वेळेला आपणच साथ द्यायची असते. नातेवाईक येतील, मला मदत करतील किंवा मला भेटायला यायला पाहिजेत, असल्या गोष्टी मी विचार करतच नाही. आणि कसं आहे माहिती आहे का, आपण आत्ता ज्या परिस्थितीत मी जगतोय त्या परिस्थितीतून मी बाहेर कसं पडायचं याचा विचार चालू आहे. नातेवाईक येतील नाही येतील तो त्यांचा प्रश्न आहे, पण आपली वेळ जेव्हा चांगली होईल त्यावेळेला नातेवाईक ज्या वेळेला माझ्यासोबत येतील त्यावेळेला मी तुम्हाला व्हिडिओ करून दाखवतो, माझ्या वाईट वेळेत तुम्ही मला विचारला होता तुमचे नातेवाईक कोण नाहीत का म्हणून. माझ्या चांगल्या वेळेत तीच नातेवाईक माझ्या मागं असतील, हो दादा असं करा, दादा तसं करा. त्या वाईट वेळेत कोण सोबत नसते आपल्या. वाईट वेळेला आपल्या आपणच स्वतः उभा राहायचं आणि आपणच लढायला लागते. त्यामुळे ह्या तुमच्या प्रश्नाचं हे उत्तर आहे. मला पण जर भावांनो आणि माझ्या बहिणींनो तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या कमेंटवर मी व्हिडिओ बनवावं, तर तुम्ही पण कमेंट करा. पुढचा व्हिडिओ तुमच्या कमेंटवर आपण बनवू. बाय बाय, काळजी घ्या आणि तुमच्या भावाला subscribe करा.